नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, सकाळ झाली आणि सुंदर अशा सकाळी आलेलो आहे व्यायाम करण्याच्या ठिकाणी. तर मित्रांनो, आजचं वातावरण बघितलं तर हा सूर्य डोकावत आहे आणि गार गार अशी थंडी, लई बेकार गार लागतंय राव. तर अशा ह्या सुंदर अशा वातावरणात करूया सुरुवात. तर मित्रांनो, आपण व्यायामाला सुरुवात केली तेव्हापासून आजपर्यंत 10 दिवस झाले. तर या 10 दिवसात आपण जे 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 व्यायाम केले त्याच्याबद्दल माहिती, व्यायामाचं नाव असेल, त्या व्यायामाचा उपयोग काय, कसं करतात, एका एका सेटमध्ये किती करायचं आणि किती सेट करायचे, अशी म्हणजे जवळजवळ प्रत्येक व्यायामास संबंधित सर्व माहिती असे एक सिरीज उद्यापासून घेऊन येणार आहोत. तर ते सिरीज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सिरीजमध्ये.